नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शंकराचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अवघड
घाट डोंगर वाट चढते वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. जगाचा राजा शंकर माझा देव हा साधा भोळा, जगाचा राजा शंकर माझा देव हा साधा भोळा, माता पार्वतीचा वर देव शिवशंकर, माता पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महाल माडी सुंदर मंदिर नको हा फुल हार, महाल माडी सुंदर मंदिर नको हा फुल हार, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.
डोक्यावर गंगा बाळी चंद्रमा हातात त्रिशूळ,
डोक्यावर गंगा बाळी चंद्रमा हातात त्रिशूल, कोणी म्हणे त्या गंगाधर देव शिवशंकर, कोणी म्हणे त्या गंगाधर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढते वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.
गळ्यात घाली सर्प माळ भस्म लाविते उरा. गळ्यात घाली सर्प माळ भस्म लाविते उरा. अंगी शोभित व्याघ्रांबर देव शिवशंकर. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढते वरावर. अवघड घाट डोंगर वाट चढते वरावर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाधिदेव देव महादेव देवाचा देव खरा. देवाधिदेव देव महादेव देवाचा देव खरा. भक्त हात जोडितो तुला देव शिवशंकर. भक्त हात जोडितो तुला देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढते वरावर. अवघड घाट डोंगर वाट चढते वरावर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.